6 महिन्यात उड्डाणपुलाची लागली वाट, मातोश्री प्रतिष्ठानचा आंदोलनाचा इशारा. akola शहरातील डाबकी रेल्वे गेटवरून काही महिन्यांपूर्वीच तयार करण्यात आलेल्या उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. नव्यानेच तयार करण्यात आलेल्या उड्डाणपूल मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झाल्याने धोकादायक ठरत आहे. त्यामुळे 8 दिवसात या पुलाची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश ढोरे यांनी दिला आहे. akola शहर व जिल्ह्यातील रस्त्यांच्या दर्जाच्या कहाण्या गेल्या 10 वर्षापासून ऐकायला मिळत आहे. एकही रस्ता चांगला दर्जेदार झालेला नाही. जे रस्ते तयार झाले आहेत ते अवघ्या काही महिन्यात उघडल्या गेले आहेत आणि काही रस्ते तर 10 वर्षापासून काम सुरू असून आतापर्यंत पूर्ण झालेले नाहीत. रस्त्यांच्या या अत्यंत दर्जाहीन आणि नियोजनशून्य कामामुळे शहर व जिल्ह्यातील नागरिक वैतागले आहेत. अशा परिस्थितीत आता अवघ्या काही महिन्यांपूर्वीच उद्घाटन करण्यात आलेल्या शहरातील डाबकी रेल्वे गेटवरील उड्डाणपुलावर देखील धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. अन्नपूर्णा माता मंदिराच्या जवळूनच शेगावकडे जाणाऱ्या रेल्वे गेटवरील उड्डाणपुलावर खड्डे पडले असून हा रस्ता ओबडधोबड झालेला आहे. त्यामुळे दुचाकी चालकांसह चारचाकी चालकांसाठीही उड्डाणपूल धोकादायक बनलेला आहे. लवकरच पावसाळा प्रारंभ होत आहे. पावसाळ्याच्या दिवसात या उखडलेल्या रस्त्याची अवस्था आणखी वाईट होऊ शकते. तेव्हा येत्या आठवडाभरात पावसाळा सुरू होण्यापूर्वीच या उड्डाणपुलाची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश ढोरे यांनी दिला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 6 महिन्या पहिले भारतीय जनता पार्टीने मोठ्या गाजावाजा करत रेल्वे गेट इथून शेगाव जाणाऱ्या रस्त्यावर हा रेल्वे ब्रिज बांधला होता. या ब्रिजची गेल्या 6 महिन्यात परिस्थिती पहा काय झालेली आहे. आपल्या akola ची जिल्ह्याची आमदाराची संख्या पाहिली तर सगळे इकडे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बॉल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.